सँडविच हा एक असा पदार्थ आहे जो आपण कोणत्याही वेळी खाल्ला तरी चालतो किंवा टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर अशीच ही सँडविचची वेगळी रेसिपी आपण आज पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी दोनशे ग्राम दही घेतलं आहे. दही छान फेटून घेऊयात आणि त्यामध्ये चिरलेला कांदा एक वाटी, तसेच टोमॅटो चिरून घेतलेला आणि शिमला मिरची, काकडी आणि गाजर हे सर्व घालून त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि चीज किसून घेऊयात. आपल्या आवडीनुसार चीज कमी जास्त किसून घेऊ शकता. छान मिक्स करून घेऊयात. आता मिक्स छान झाले मिश्रण, त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून आता आपलं मिश्रण तयार आहे. तर चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी एक मूठ पुदिन्याची पानं तसेच एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आणि दोन तीन मिरच्या तसेच तीन चार लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालून लिंबू पिळून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहोत चटणी आपण. तर आता आपली पुदिन्याची चटणी तयार आहे, काढून घेऊयात वाटीमध्ये. आणि आता इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेत. आपण आपल्या आवडीनुसार कोणते ब्रेड, व्हाईट ब्रेड वगैरे घेऊ शकता. तर त्याचे साईड आपण कट करून घेतल्यात. आता ब्रेडला हिरवी चटणी लावून आपण हे मिश्रण आहे ते पसरून घेऊयात. यावर आपण चाट मसालासुद्धा घालू शकता. तर आता आपलं सँडविच तयार आहे, तर आपण कट करून घेऊयात. आता पाहू शकता आपण मस्त आपला असा व्हेजिटेबल सँडविच तयार आहे. हा सँडविच आपण सॉस किंवा चहासोबत खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.